पाटील, काय वाटतंय आज एक अ, तुम्ही पारंपरिक शेती सोडून एक अ, केळीची शेती केली, केळी आज तुमची दुबईला गेली, काय वाटतंय?
नमस्कार, मी दशरथ घोगरे पाटील उपळा. मी या ठिकाणी एक हेक्टरवरती केळी लागवडीचा निर्णय घेतला की आज दुष्काळी परिस्थिती असताना माझी पाच एकर लावायची इच्छा असताना मी एक दोन एकर केळी पाण्याच्या अ, कमतरतेमुळं लावू लावू शकलो. मी कंपनी जैन कंपनीची जी नाईन जातीची ही आपले जैनचे डीलर आमचे एल बी पडवळ यांनी मला उपलब्ध करून दिली. त्या केळीत मी आता दोन एकरमध्ये विक्रमी उत्पन्न चाळीस टन माल गेलेला आहे. आता अजून एक दहा पंधरा टन माल आपला प्लॉटवरती आहे आणि याचं पण अनवर बही म्हणून आपले व्यापारी आहेत, त्यांच्या माध्यमातून मी अगदी वीस रुपये पन्नास पैसे म्हणजे हायेस्ट भाव हा मी या केळीला त्या अनवर बहिणी मला दिला. गेली पंचेचाळीस वर्ष ते व्यापार करतात. माझ्याकडे सात ते आठ व्यापारी आले होते एक्सपोर्टसाठी, परंतु मी त्यांना डावलून यांना आपल्याला लोकलचे आहेत म्हणून मी प्राधान्यानं दिली आणि त्यांनी पण आज तीस ते चाळीस टन माल माझ्या बागातून घेऊन गेलेला आहे. तरी आता एक दहा ते पंधरा टन माल अजूनही बागावरती आहे आणि हा माल त्यांनी दिल्लीमार्फत इराण आणि दुबई या बाहेर देशात पाठवला आणि त्यामुळे मला माझ्या गावाचा अभिमान आहे आणि मला बी सार्थ अभिमान आहे की माझी केळी ही आणि माझ्या गावातील उपळ्यातील केळी हे इराक आणि दुबई या अशा परदेशात जात आहे. मग अगदी नियोजनबद्ध कार्यक्रम केल्यामुळं यारा कंपनीची खतं आणि शेणखत या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून पाण्याचं नियोजन मी अगदी आमचे शेजारी शेजारी आहेत दत्तात्रय पडवळ त्यांच्याकडून मी पाण्याची मदत घेतली आणि आमचे मित्र आहेत गणेश पडवळ, गणेश पाटील वरुडा आणि अमरसिंह पडवळ या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी केळीचं पुढचं जे अडचणी असतात त्या वारंवार त्यांनी मला सांगितल्या. त्याच्यातून पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन करून विक्रमी उत्पन्न घेऊन मी आज अगदी आर्थिक स्तर उंचावल्याचा मी अभिमानानं सांगू इच्छितो आणि इतर गावातील युवकांना पण एक आव्हान करू शकतो करू इच्छितो की आपण पारंपरिक शेती वगळता केळीच्या माध्यमातून आपला आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आपण जास्तीत जास्त लागवड करून उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न करावे, ही एक माझी विनंती असेल.
नमस्कार, मी महेंद्र दादा नवले. दुसरं चिंटू पाटील आमचे मित्र यांनी की दोन एकरमध्ये केळी लागवडीचा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्हाला वाटत होतं की बाबा आज दुष्काळाची परिस्थिती आहे, तू कशाला केळी लावतो. आम्हीही त्याला म्हटलं पाण्याचं व्यवस्थित नियोजन होणार नाही, दुष्काळ आहे, पुढे पाऊस काळ होईल का नाही ह्याची गॅरंटी नाही, जर पाऊस काळ झाला तर तुझं नशीब आहे असं आम्ही त्याला बोलत होतो. त्यांनी त्या जिद्दीवरती केळी लावली किंवा आपण ॲडजस्ट करू शकतो या जिद्दीवरती त्यांनी केळी लावली. केळी लावल्यानंतर ज्यावेळेस केळी उत्पन्न वाढत गेलं, केळी वरचीवर वरचीवर सुधरत गेली, त्यावेळेस आम्ही व्हिजिट देत गेलो. त्यावेळेस आम्हाला वाटायला लागलं की खरंच नियोजन केलं आहे आणि इतकं प परफेक्ट नियोजन केलं त्याने की यारा कंपनीचे वॉटर सोल्युबल खतं, तुमचं शेणखत, त्याच्यानंतर केळीचं संगोपन करताना मजूर वर्ग यांच्याकडून वेळोवेळी ती आलेली खालची कटिंग, पिलं जन्माला आलेली ती कटिंग करणं, त्या बारकाईनं आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं. आणि ज्यावेळेस त्यांचं एवढं परफेक्ट नियोजन करत असताना त्याचं उत्तर आलं की आम्हाला त्यांचा फोन आला की दादा केळी विकली आणि केळी एक्सपोर्ट केली, वीस रुपये पन्नास पैशांनी लोकलच्या मार्केट अनवरबाई म्हणून आहेत त्यांना दिली म्हणले. त्यावेळेस आम्हाला एवढं समाधान वाटलं की एक मित्र काय असतो ह्याचं आम्हाला ज्वलंत उदाहरण मिळालं. आणि त्याच्या मोटिवेशनमध्ये आम्हाला वाटलं की आम्ही पण कुठेतरी केळी लागवड करावी असं आम्हालाही वाटू लागलं.
पण उपळ्याची केळी आज विदेशात दुबईला जात आहे.
हो, आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे की आज माझ्या मित्राची केळी दुबईमध्ये, इराणमध्ये जाते, या गोष्टीचा आम्हाला शंभर टक्के अभिमान आहे. आणि आम्ही तर वर्गमित्र आहोत, त्याच्यामुळं बारीक सारी गोष्टी एकमेकाशी शेअर होतात. आणि त्याच्यामुळंच आम्ही त्यांनी मला मी ऊस लावत होतो, ऊस लावता लावता त्यांनी सांगितलं की ऊस लावण्याच्या ऐवजी केळी लाव. अभिमान वाटला मला त्या गोष्टीचा की कुठंतरी एक पारंपरिक पिकं सोडून एक बागायती शेतीकडे जाऊ. माझ्याकडे द्राक्ष आहे पण द्राक्ष सोडून केळी, केळीकडे कर पण ये का तर आहे, रिझल्ट आहे. आपण निगेटिव्ह माइंडनं जर बघितलं तर ते कुठं सक्सेस होणार नाही, पण त्यांनी मला एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायला सांगितलं आणि त्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमधून तू केळी लाव असं सल्ला दिला मला. मी विचार करेन त्या गोष्टीचा शंभर टक्के, किंवा माझ्याकडे पाणी आहे, समजाच गोष्टी आहेत, पण नियोजन नियोजन करायला सल्ला सल्ला द्यायला तो आहे. त्यांचे मित्र आहेत गणेश पाटील, त्यांच्यामार्फत बाबा आपण नियोजन करू आणि एक एकर दोन एकर लावायच्या ऐवजी एक एकर लाव पण केळी लाव, हा मला माझ्या मित्राने सल्ला दिला. मी शंभर टक्के त्याच्यावर विचार करेन.